चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी महिला आणि बालविकास विभागासाठी जी पदभरती निघालेली आहे त्यासाठी आपण आवश्यक असे संभाव्य प्रश्न पाहत आहोत. जवळपास 41 भाग अपलोड झालेले आहेत. तर वेळ वगैरे नसेल तुमच्याकडे तर त्यांची PDF सुद्धा क्रिएट केलेली आहे. ज्यांना कुणाला हवी असेल ती माझ्याकडून कॉन्टॅक्ट करा, खाली माझा नंबर आहे. आणि नवीन असाल तर PERFECT STUDY POINT या आपल्या चॅनलला सबस्क्राईब सर्वप्रथम करून घ्या. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर जर अगोदरचे भाग पाहिले नसतील व्यवस्थित पाहून घ्या आणि वही पेन घेऊन बसा, सगळ्यात महत्त्वाचं. पहा पहिला प्रश्न काय म्हणतो, बालसंगोपन गर्भावस्थेत पहिल्या 3 महिन्यात महिलांचं वजन सर्वसाधारण किती वाढतं? तर पहिल्या 3 महिन्यात किंवा एक 12 आठवड्यामध्ये महिलाचं जे वजन आहे त्याच्यामध्ये वजनामध्ये एक सुधारणा होते, जी की 500 ग्रामपासून ते 2 किलोग्रामपर्यंत एवढं वजन या ठिकाणी त्या महिलेचं सुधार होते किंवा त्याच्यामध्ये वाढते. आणि आपण खूप सारी माहिती पाहिलेली आहे, बालकांबद्दल पाहिली. पहिल्या 6 महिन्यात बालकाचं वजन किंवा जे काही नवीन जन्माला आलेलं बाळ आहे त्याच्या सर्वप्रथम जन्माला आलेल्या वजनापेक्षा दुप्पट हे पहिल्या 6 महिन्यात होतं आणि एका वर्षात हे काय होतं, तिप्पट होतं, हे सगळ्यांना माहीत असेल. त्यानंतर महिलांना दररोज काय किती कॅलरीज ऊर्जा वगैरे लागते हे सुद्धा आपण कव्हर केलेलं आहे. त्यामुळे काळजीपूर्वक सगळे व्हिडिओ पाहून घ्या, जे महत्त्वाचे आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळतीलच आणि अतिरिक्त माहितीसुद्धा मिळेल. आता शाकाहारी मातांमध्ये डॅशची कमतरता असते किंवा ज्या काही महिला मांस अंडे वगैरे सेवन करत नाहीत त्यांना कशाची कमतरता भासते किंवा नवजात शिशुला येणाऱ्या, तर त्यांना B12 या जीवनसत्वाची काय हे त्यांना कमतरता भासत असते. आता लक्षात असू द्या, B12 हे बची ऑलरेडी खूपदा म्हटलोय मी की ब जीवनसत्वाचे 8 उपप्रकार आहेत, तर त्या उपप्रकारांची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. आता हे B12 याला रासायनिक नाव काय आहे, तर कोबालिन या नावाने त्या जीवनसत्वाला ओळखतात. आणि आपण सगळ्यात जास्त लोहाच्या गोळ्या, आयरन वगैरे हे आपण पाहिलं. क जीवनसत्वाचं रासायनिक नाव हे सुद्धा पाहिलं. अ रातांधळेपणा, स्कर्वी वगैरे हे सगळे रोग होतात, याची सगळी माहिती असू द्या. त्यासोबत एकच रोग नाही आहे, बाकी खूप सारे आहेत आणि त्यांचे मुख्य स्रोत वगैरे कोणकोणते आहेत यावर सुद्धा थोडंफार फोकस करा. त्यानंतर भारतात बालसंगोपन योजना कधी सुरू करण्यात आली, तर भारतामध्ये जी बालसंगोपन योजना आहे ती 2006मध्ये सुरू करण्यात आली. आता एकात्मिक बालविकास योजनेच्या अंतर्गत शिशुगृह योजना आहे, त्यानंतर ही बालसंगोपन, बालवाडी योजना, त्यानंतर पोषणपूरक योजना, हे सगळे योजना आहेत, यांच्यावर माहिती असू द्या, त्यांची सुरुवात कधी झाली, ब्रँड अँबॅसेडर असतात ते कोण आहेत, त्यानंतर आत्ता त्यांचं काय थीम वगैरे काय आहे. आता पोषण सप्ताह झालेला आहे, पोषण सप्ताह किंवा पोषण माह सप्टेंबरमध्ये I think, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या थीम होत्या किंवा उद्देश होती, तर ते उद्देश कोणकोणती होती यावर थोडीफार तुम्हाला चर्चा असू द्या किंवा माहिती असू द्या, लिहून ठेवा. हे करंटशी निगडीत आहेत बरं, त्यामुळे हे थोडंफार लिहून ठेवा आणि शोध घ्या, लक्षात असू द्या. त्यानंतर काय म्हटलं, ॲक्च्युली काय झालं, ते पोषणपूरक आहाराचं त्यानंतर जे भाग आहेत ते आपण कव्हर करण्याच्या नादामध्ये किंवा ते कव्हर करण्याच्या मागे आपण लागलो, परंतु हा जो GKचा मोठा सिलेबस आहे सामान्य ज्ञानाचा तो मागे पडत आहे. त्यामुळे आता कंबाईन दोन्हीही भाग त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. नंतर संगणकाचे सुद्धा, म्हणजे एकत्रित सांगायचं झालं तर काय, संगणकाचे 10 प्रश्न, पोषण आहाराचे 10 प्रश्न, योजनेचे 20 प्रश्न आणि त्यासोबत GKचे 20 प्रश्न, असे जवळपास 20 20 40 आणि 60 हे जे आहेत ते जवळपास किती 120 गुणांची तयारी आपण कंबाईन पद्धतीने करणार आहोत. तर काळजीपूर्वक सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपल्याकडे टेस्टची बॅचसुद्धा आहे ऑनलाईन, 2000 GKचा ठोकळा आहे PDF फॉर्मॅटमध्ये, 31 भागांची PDF आहे. एवढं स्टडी मटेरियल तुमच्यासाठी अवेलेबल आहे, ज्यांना कुणाला हवं असेल खाली माझा कॉन्टॅक्ट नंबर किंवा हा माझा कॉन्टॅक्ट आहे 7620174396, हा माझा कॉन्टॅक्ट आहे, कॉन्टॅक्ट करा, स्टडी मटेरियल मिळून जाईल. तर खालीलपैकी कोणाला कर्नाटक संगीताचा पितामह म्हणतात? आता लक्षात असू द्या, कर्नाटक संगीताचा भरतनाट्यम जो काही नृत्य आहे किंवा शास्त्रीय नृत्य आहे तो खूप प्राचीन इतिहास आहे किंवा भारताच्या संगीताची जननी म्हणा किंवा जे शास्त्रीय नृत्याची माता जी आहे ती भरतनाट्यम आहे. त्यासोबत लोकसंगीतसुद्धा याचा पितामह कोण आहे? पुरंदरदास यांनी सर्वप्रथम या ठिकाणी जो काही लोकसंगीत आहे त्यासोबत जे लोकसंगीत म्हणा, लोकनृत्य म्हणा, आता हा झाला संगीताचा पितामह, परंतु यांचं लोकनृत्य कोणतं आहे? कर्नाटकचं सांगतोय, यक्षगान आहे, लिहून घ्या. त्यानंतर अजून यांचं शास्त्रीय नृत्य कोणतं आहे? भरतनाट्यम आहे. भरतनाट्यम सगळ्यात प्राचीन नृत्य आहे. त्यासोबत आपल्या भारतातील शास्त्रीय नृत्यांची माता म्हणून या नृत्याला ओळखतात किंवा जननी म्हणून सुद्धा या नृत्याला ओळखतात. तर या भरतनाट्यमचा जो काही इतिहास आहे तो सगळं तुम्ही शोधून काढा. त्यानंतर भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असणारं राज्य कोणतं? तर भारतामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असणारं राज्य आहे सिक्कीम. सर्वात हे बिहार जे आहे ते सर्वात कमी लिटरसी रेट किंवा साक्षरता दर सर्वात कमी आहे कुठं? बिहारमध्ये. सर्वात जास्त जर विचार केला केरळ आहे. त्यानंतर आपण सगळी माहिती जनगणनेवर काढलेली आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, 2011चे जनगणनेचे जेवढे प्रश्न आहेत ते सगळे अप टू डेट पाहूनच घ्या, बस, बाकी काही नाही आहे. त्यावर तुम्हाला प्रश्न दिसतीलच, कारण का ही जी परीक्षा घेत आहेत किंवा TCS असो, IBPS असो, यांच्या अंतर्गत ते प्रत्येक शिफ्टला कोणत्याही परीक्षेमध्ये जवळपास जनगणनेवर 1 ते 2 प्रश्न विचारत आहेत. त्यामुळे काय करा, अगोदर येणाऱ्या म्हणजे जे संभाव्य आहेत तशा भागांची तुम्ही काय करा, सर्वप्रथम तयारी करा. आता जर जो योजना त्याच्यामध्ये खूप कन्फ्युजन आहे, पोषण आहार झालं, संगणक झालं, म्हणजे मोठा सिलेबस आहे, मार्क प्रमाणात आहेत, परंतु त्याच्या जर मागे लागलात तर जे तुमचं संभाव्य आहे म्हणजे जसं की लोकसंख्येचा भाग सांगितला, त्यानंतर जो लोकगीते आहेत तसा भाग सांगितला, त्यानंतर जे लोकसंगीत आहेत तो भाग झाला, तर हे आपल्याला माहीत आहे, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि यावर प्रश्नसुद्धा येऊ शकतो, म्हणजे 90% प्रश्न पडू शकतो. तर अशा भागांची तयारी सर्वात अगोदर करून घ्या. नंतर जे काही भाग आहेत म्हणजे जे दिलेला आहे अभ्यासक्रम त्याच्याशी निगडीत अभ्यास करा. तर अशी ही ट्रिक्स वापरा. त्यानंतर 1857च्या बंडानंतर नानासाहेबांनी कुठे आश्रय घेतला? हा नेपाळला. आता लक्षात असू द्या, 1857चा भारताचा पहिला स्वातंत्र्य लढा होता, सगळ्यांना माहीत असू द्या. या स्वातंत्र्य लढ्याची सुरुवात कधी झाली? 10 मे 1857मध्ये. हे कोणत्या ठिकाणाहून सुरू झाली? मेरठमध्ये. आणि याचं शेवट कधी झालं? तर 10 मे 1857ला सुरुवात झाली, तर याची जी शेवट आहे ते 20 जून जवळपास 1858मध्ये झालेली आहे. आता हे नानासाहेबांनी काय केलं, यांचं मुख्य नाव होतं धोंडोपंत, यांनी काय केलं 1857मध्ये कानपूर क्षेत्रातून काय केलं, या उठावाचं नेतृत्व केलेलं आहे. आता वेगवेगळे आहेत व्यक्ती, जसं की मंगल पांडे यांनी काय केलं, बैरागपूर या ठिकाणाहून या उठावाचं काय केलं, नेतृत्व केलेलं आहे. आणि अजून एक आहेत झाशीची राणी, त्यांनीसुद्धा राणी लक्ष्मीबाई झाशी या ठिकाणाहून त्यांनी काय केलं, नेतृत्व केलं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नेतृत्व करणारे व्यक्ती आहेत, त्यांची माहिती काढा, कारण का हा एक महत्त्वाचा उठाव आहे आपल्या स्वातंत्र्य लढ्यातला किंवा स्वातंत्र्य मिळण्यामागचं. आणि अजून सांगायचं झालं तर हे 20 जून 1858ला शेवट कुठं झालं, तर ग्वालियर या ठिकाणी. लक्षात असू द्या, हे छोटे छोटे महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला खूप मार्क्स मिळवून देऊ शकतात. त्यानंतर खालीलपैकी भगवद्गीतेचा अर्थ सांगणारे कोणता आहे? भावार्थ दीपिका. तर हा ग्रंथ ज्ञानेश्वरांनी लिहिला, गीता रहस्य टिळकांनी लिहिला, त्यानंतर दासबोध हे स्वामींनी लिहिला.
सॉरी, त्यांचं नाव रामदास स्वामी आहे, रामदास स्वामींनी लिहिला. त्यानंतर गीताई विनोबा भावे. त्यानंतर भावे संदर्भात आला असेल रॅमन मॅग्सेसे पुरस्कार, भूदान चळवळीचे जनक या ठिकाणी बाळगंगाधर टिळक यांचा आला असेल, केसरी व मराठा संपादक, त्यानंतर असंतोषाचे जनक, हे सगळं तुमच्या डोळ्यासमोर आलं असेल तर लक्षात असू द्या. त्यानंतर राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचं कार्यालय कुठं आहे? नवी दिल्लीला आहे. आता बाल हक्क आयोगासंदर्भात आपण कार्य पाहिले, बाल संरक्षण कायदासुद्धा आपण पाहिला. तर हे सगळे कायदे वगैरे करून घ्या. एस्कॉर्बिक ॲसिडच्या कमतरतामुळे कोणता रोग होतो? आता तुम्हाला मागच्या सिरीजमध्ये सांगितलं, प्रत्येक जीवनसत्वाचं काय करा, रासायनिक नाव पाठ करा. आता हे एस्कॉर्बिक ॲसिड कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? तर हे आहे गट कचं. आता सगळ्यांना कळलं असेल, स्कर्वी हा गट कच्या कमतरतेमुळे होणारा काय आहे, रोग आहे, कळलं असेल. त्यानंतर आता हे अ झालं, हे बेरी बेरी ब झालं, पेलाग्रा I think हे सुद्धा बच आहे. तर हे सगळे जे रोग आहेत ते तुम्ही पाठ करून जा. आता लक्षात असू द्या, अचं रासायनिक नाव काय आहे? रेटिनॉल. बचं नाव, बचे आता उपप्रकार 12 आहेत, सॉरी 8 उपप्रकार आहेत, त्यांची माहिती तुम्ही काढा. आता कच्या बाबतीत हे अस्कॉर्बिक ॲसिड हे आपण पाहिलेलं आहे. आता डचं थोडं डिफिकल्ट आहे. डचं काय आहे? जवळपास कॅल्सिफेरॉल या नावाने ओळखतात, थोडा अक्षराचं. त्यानंतर ई जीवनसत्व आपण काल परवा पाहिलं, जवळपास 6 जीवनसत्व मी तुम्हाला म्हटलो, टोकोफेरॉल या नावानं ओळखतात. आता केचं काय आहे तुम्ही कळवा. तर लक्षात असू द्या. आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, कचं मुख्य स्रोत कोणतं आहे अवश्य कळवा. आणि ज्यांना पुन्हा स्टडी मटेरियल म्हणा हवं असेल, खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. आणि काही डाऊट असतील कोणत्याही प्रश्नांबाबत म्हणतोय, अवश्य कमेंटद्वारे कळवू शकता की हा हा प्रश्न असा कसा आला आहे, किंवा तुमच्या संदर्भात डाऊट असेल, कुठे वाचला असाल तर अवश्य कळवा, आम्ही तुम्हाला नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. बाकी भेटूयात पुढच्या भागामध्ये. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.